5 गावं मिळून एखादं घर एकत्र नाहीये, अख्खे घर व्हायला निघले का? नवीन मुलगी जी घरात येते नवीन, ती पोरगी ऍडजस्ट करायला तयार नाही. पुरीच्या आईची शिकवणच पुरीला अशी आहे, एखादा महिना बघ, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये. सांगणाऱ्या माया पुढे बसेल, नावा सगळं सांगन. पुरीच्या संसारात पुरीच्या आईनं डोकं घातलं का संसाराचं वाटुळं झालंच. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला. आणि पुरीच्या आईला ती खोड लागली, आपली पोरगी लय लाडकी आहे ना, दुसऱ्याच्या घरी द्यायची नाही. गरीबाचे संसार उद्ध्वस्त करण्यासाठी उभे केले नाहीत. आईचं स्पष्ट म्हणणं आहे, सासूचं लुगडं धुवू नको, सासऱ्याचं धोतर धुवू नको, फक्त तो बैल सांभाळ. सांगणाऱ्या दोघी जणी इथंच आहेत. हा, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, पाहुणा कांदे वाट्यानं तरी तरी पोट भरीन बा कर्णाच्या वाड्यातली. खरंय का खोटंय? आणि नावा सगळं सांगितलं मग हा विनोद नाही. पूर्वी पुरीची आई म्हणायची, मेली तू मला मी मला, कष्ट कर सुखी काय. आज पुरीच्या आईने पुरीचं वाटोळ करून टाकलं घरात. हो.